नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यभरातील PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट जे आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की उद्या म्हणजे की 1 ते 2 दिवसामध्ये 19 नोव्हेंबरला जो काही हा PM किसान सन्मान योजनेचा हप्ता आहे तो आपल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि अशातच जे आहे ते एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जे आहे ते समोर आली आहे. आणि ते म्हणजे की ही जी काय प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे, त्या योजनेचा जो काही 21 हप्ता आहे तर आता ऐन 2 दिवसावर म्हणजे ऐन तोंडावर आल्यावर जे आहे तर ते 2.5 लाख शेतकरी बांधवांना जे आहे ते यातून वगळण्यात आला आहे. तर ते नेमकं का वगळण्यात आलं आहे, याचं काय कारण आहे आणि कशामुळे जे होत आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जी आहे तर ती पाहणार आहोत. तर एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे, कारण की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ जो आहे तर तो एका कुटुंबात एकाला देण्याच्या निकषामुळे जो आपला 20वा हप्ता होता त्या 20व्या हप्त्याच्या तुलनेमध्ये 21व्या हप्त्यावेळी देण्यात येणाऱ्या लाभार्थ्यामध्ये तब्बल 2.5 लाख लाभार्थ्यांना वगळलं गेलं आहे. आणि केंद्र सरकारने यासाठी आधार, प्राप्तिकर आणि शिधापत्रिका पोर्टलच्या आधारे शेतकरी कुटुंबाची सदस्य संख्या आणि उत्पन्न तपासण्यास सुरुवात केली आहे आणि त्यानुसार ही घट दिसून येत असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. आणि यापूर्वी जो 20वा हप्ता होता तो 2 ऑगस्ट रोजी आपल्या 91,91,000 शेतकऱ्यांना दिला होता. तर 21वा हप्ता जो आहे तो बुधवारी म्हणजेच की आता 19 तारखेला 90,41,000 शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. आणि या योजनेत 3 महिन्याला म्हणजे की 6,000 रुपये जे आहेत ते अशा 3 महिन्याला 2,000 रुपये असे 6,000 रुपये एका वर्षामध्ये देण्यात येत असतात. आणि PM किसान योजनेच्या लाभार्थी कुटुंबाच्या व्याख्येप्रमाणे जे आहे ते त्यांचे पती पत्नी असतील किंवा 18 वर्षाखालील मुले असतील असं मिळून सर्व कुटुंबामध्ये एक व्यक्ती जो आहे तो पात्र असतो. परंतु काही कुटुंबात असं आहे की पती पत्नी या दोघांनाही नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबामध्ये जर दोघांच्या नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला आहे आणि पत्नीचा सुरू ठेवला आहे. आणि केंद्र सरकारच्या नियमामुळे 19व्या हप्त्याच्या तुलनेत 20व्या हप्त्याच्या वितरणावेळी राज्यातील 60,000 शेतकऱ्यांना वगळण्यात आला आहे. आणि आता 19व्या हप्त्याच्या वेळी 92,89,000 शेतकऱ्यांना 6,000 रुपयांचा लाभ जो आहे तो 2,000 रुपयांचा हप्ता देण्यात आला होता. आणि आता 20व्या हप्त्याच्या वेळी जवळपास 92,91,000 इतकी संख्या राहिली आहे. तर जवळपास 2-2.5 लाख शेतकऱ्यांची संख्या जी आहे तर इथे वगळण्यात आलेली आहे. आणि शेतीची विक्री, कुटुंबाचे विभाजन यामुळे दर 3 महिन्यांनी प्रत्येक हप्त्यावेळी नवीन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढत असते आणि त्यानुसार 20व्या हप्त्यावेळी ही संख्या वाढलेली असली तरी केंद्र सरकारच्या निकषामुळे सुमारे 60,000 शेतकरी जे आहेत ते वगळण्यात आले असून त्यामुळे प्रत्यक्ष वाढ केवळ 2,000 जी आहे तेवढीच दिसून आली आहे. आणि तब्बल जे आहे तर ते जवळपास 2.5 लाख शेतकऱ्यांना जो आहे 21 हप्त्यापासून आता 21व्या हप्त्यासाठी वगळण्यात आला आहे. तर जास्तीत जास्त PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यासोबत जो काही हप्ता येणार आहे त्याची महत्त्वाचे अपडेट जे आहेत ते आपण वेळोवेळी पाहणार आहोत. त्यामुळे ते 19 नोव्हेंबरपर्यंत जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण की PM किसान सन्मानच्या प्रत्येक हप्त्याची प्रत्येक माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. धन्यवाद.